नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कला आणि अद्वैत यांच्यामधील जवळीक वाढत असते आणि ज्या ज्या वेळेला ते दोघे एकत्र येत असतात त्यावेळेला सरोज मॅडम त्यांना पाहत असतात. सरोज मॅडमच्या मनामध्ये कलाविषयी हा राग निर्माण होत असतो आणि तोच राग कमी करण्याचा प्रयत्न हा अद्वैत करत असतो. सरोज मॅडमला हेच नको असतं आणि ते ऐकून घ्यायलाच तयार नसतात, कारण त्यांना असं वाटत असतं आजपर्यंत ही मुलगी मला ह्या घरामध्ये नको होती आणि हीच मुलगी आता अद्वैतच्या मनामध्ये जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या मुलीने आता अद्वैतला तिच्या जाळ्यामध्ये ओढलेलं आहे आणि ही मुलगी घरामध्ये प्रत्येकाला हवी आहे, पण ही मुलगी आता मला ह्या घरामध्ये नको आहे असं म्हणून आता त्या एक विचार करत असतात आणि त्या कलासमोर एक पर्याय ठेवतात. आता कला ही सरोज मॅडमच्या रूममध्ये आलेली असते आणि सरोज मॅडम ह्या कलाला आता ती चिठ्ठी दाखवतात. सरोज मॅडम कलाला म्हणत असतात की ह्या कागदांवरती सही कर. कला विचारत असते, पण मॅडम ह्या कागदामध्ये काय आहे? सरोज मॅडम म्हणत असतात की तू ह्या चिठ्ठीवरती सही कर. आता कला ती चिठ्ठी वाचते त्यावेळेला कलाला धक्काच बसलेला असतो. त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं, मी कला निमकर खरे, माझं लग्न अद्वैत चांदेकर यांच्याशी झालेलं आहे आणि हे लग्न मी त्यांना फसवून केलेलं आहे, त्यामुळे अद्वैत चांदेकर यांच्याशी माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आहे. यापुढेही काही कारणाने किंवा पद्धतीने अद्वैत चांदेकर यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रसंग आला तर मी स्वतःहून त्या गोष्टीचा विरोध करेल. हे वाचल्यानंतर कला ही आता सरोज मॅडमला जाब विचारत म्हणत असते, हे काय आहे? त्यावर सरोज मॅडम म्हणत असतात की ह्याच्यावरतीच तुला सही करायची आहे, कारण पुढे जाऊन मला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नको आहे. कला म्हणत असते की ह्या घरामध्ये मी सून म्हणून आलेले आहे आणि या घरामध्ये राहते फक्त आबांच्या शब्दाखातर, नाहीतर हे घर सोडून मी कधीच गेली असती, कारण माझ्या आईवडिलांनी माझ्यावरती कोणत्याही घाणेरडे अशा प्रकारचे संस्कार केलेले नाही आहेत. हे लग्न मी केलं हे मला पूर्णपणे मान्य आहे, कारण हे लग्न मी तडजोड म्हणूनच केलेलं आहे. हे लग्न मी फक्त आईबाबांचे संस्कार म्हणून जपलेलं आहे आणि असंच करून तुम्ही तर माझ्या चारित्र्यावरती संशय घेणार असाल ना, तर तुम्हीसुद्धा एक स्त्रीच आहात आणि तुम्ही असं दुसऱ्या स्त्रीच्या चारित्र्यावरती संशय कसं काय घेऊ शकता? पण आजपर्यंत मी अशी कोणतीही मर्यादा ओलांडलेली नाही आणि यापुढे सुद्धा ओलांडणार नाही. मला या गोष्टीची पूर्णपणे जाणीव आहे, त्यामुळेच मी इतक्या दिवस आडगळीच्या खोलीमध्ये पडलेली होती. मी तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये राहायला अशी तयार आहे, पण तुम्ही अशा प्रकारे माझी सही नाही घेऊ शकत. तुम्ही माझी ही सही घेणे म्हणजे माझ्या चारित्र्यावरती संशय घेण्यासारखं आहे, त्यामुळे तुम्ही अशी कोणतीही माझी सही घेऊ नाही शकत. आतापर्यंत तुम्ही जे काही केलं ते मी सगळं सहन केलेलं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही माझ्या चारित्र्यावरती संशय घेऊ नाही शकत. असं करून तुम्ही तुमच्या मुलावरती अविश्वास दाखवत आहात.
पण मी माझी कोणतीही मर्यादा ओलांडलेली नाही. तुम्ही तुमच्या संस्कारांवरती आणि तुमच्या मुलावरती विश्वास नाही आहे का? आता इथे सरोज मॅडम खूप चिडलेले असतात. सरोज मॅडम म्हणत असतात की तू माझे संस्कार काढू शकत नाहीस, कारण माझ्या मुलावरती मी कसे संस्कार केले आहेत ना ते तू मला सांगू नकोस. कला म्हणत असते की सरोज मॅडम, मी तुमचे संस्कार काढत नाही आणि तुमचा तर तुमच्या संस्कारांवरती विश्वास असता आणि तुमच्या मुलावरती विश्वास असता तर तुम्ही माझ्या पुढे अशी सही घेण्यासाठी कागदच ठेवला नसता. सरोज मॅडम म्हणत असतात की माझा माझ्यावर मुलावरती खूप विश्वास आहे, पण तुझ्यावरती नाही आहे. कला आता म्हणत असते की पण सरोज मॅडम, मीच प्रत्येक वेळेला तुम्हाला चुकीची दिसते का? मला तुमच्या कोणत्याही श्रीमंतीची अशी गरज नाही आणि तुमच्या मालमत्तेची सुद्धा गरज पडणार नाही, कारण मला माझ्या आईवडिलांनी गरिबीमध्ये शिकायला शिकवलं आहे. त्यामुळे तुम्हाला तर असं वाटत असेल की ह्या गोष्टींमुळे मी तुमच्या घरची सून झाली आहे, तर असं अजिबात नाही. माझ्या मनात नव्हतं तरीही मला तुमच्या मुलावर लग्न करावं लागलं. आबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला म्हणूनच मी ह्या घरामध्ये आजपर्यंत टिकून आहे. तुम्ही कितीतर वेळा मला स्वतःला सिद्ध करायला सांगितलं आहे आणि तेही मी केलं, तरी पण तुमचा माझ्यावरती विश्वास का बसत नाही आहे? तर आपल्याला आता इकडे पाहायला मिळतं, कला ही रडत रडत तिच्या रूममध्ये येते आणि रूममध्ये येऊन ती असा विचार करत असते की नक्की माझ्या आयुष्यामध्ये असं काय लिहिलेलं आहे, मला ह्या घरामध्ये का कोणी समजून घेत नाही, या घरामध्ये आली तरीही मला थोडीशी सुद्धा किंमत नाही आहे. प्रत्येक वेळेला मी या घरातल्यांसाठी काही ना काही करत असते, जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते, तरीही मला समजून कोणच घेत नाही. आबा सोडले तर या घरामध्ये माझ्यावरती कोणाचाच विश्वास नाही आहे, चांदेकरचा सुद्धा नाही आहे. आज तर सरोज मॅडमनी माझ्याकडून सही घेऊन माझ्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे आणि असं मी कोणतीही गोष्ट वागलेली नाही आहे. आता इथे कलाला खूप रडायला येत असतं, कारण तिला असं वाटत असतं की तिने कोणतीही चूक केलेली नाही, तरी सरोज मॅडमनी तिच्याकडून सह्या करून घेतलेल्या आहेत. त्याच वेळेला आता अद्वैत हा तिथे आलेला असतो आणि कलाला पाहून तो म्हणत असतो, नक्की घरामध्ये काय घडत आहे ते मला सांग, कारण तू खूपच रडत असतेस. पण कला ही सांगायला तयार होत नसते. अद्वैत म्हणत असतो, खरं काय घडलं आहे ते मला तू जरा सांगशील का? कला आता अद्वैतबरोबर न बोलता किचनमध्ये निघून जाते. अद्वैत आता विचार करत असतो की ही अशी का वागत आहे. आता तेवढ्यातच सरोज मॅडम ह्या अद्वैतच्या रूममध्ये आलेल्या असतात आणि अद्वैतला म्हणत असतात की अद्वैत, माझ्याकडे ही बिल आला आहे, पण त्यामध्ये काही गोंधळ आहे हे मला कळतच नाही आहे. हा काही व्यवहार आहे तो माझ्या अजिबातच लक्षात येत नाही आहे. सरोज मॅडम अद्वैतला म्हणत असतात, मी किती वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, जे काही बिलामध्ये गोंधळ आहे तो मला समजून सांगा. अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट आई, आणि तो आता सरोज मॅडमला सर्व बिल समजून सांगत असतो. परंतु त्याच वेळेला आता सरोज मॅडमला हा फोन आलेला असतो आणि त्या फोनवर बोलत बोलत बाजूला जातात. आता कलाकडून जी सरोज मॅडमनी सही घेतलेली असते ती चिठ्ठी तिथे असते. ती चिठ्ठी सरोज मॅडमकडून तिथेच नकळतपणे राहिलेली असते. आता अद्वैतच्या हाताखाली ती चिठ्ठी येते आणि ती चिठ्ठी अद्वित वाचतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. अद्वित आता खूप चिडलेला असतो आणि आईला तो जाब विचारत असतो आणि म्हणत असतो, आई हे काय आहे? त्यावर सरोज मॅडम म्हणत असतात की मला माफ कर, पण मला हे सगळं करून घ्यावं लागलं. माझा त्या मुलीवरती अजिबात विश्वास नाही आणि ती मुलगी तुला स्वतःच्या जाळ्यामध्ये ओढत आहे. अद्वित आता म्हणत असतो की आई किती दिवस झाले पण ती अशी वागलेली नाही, ती किती दिवस झालं ह्या घरामध्ये वावरत आहे, पण कला अशी मुलगी नाही. तू तिला ओळखलं नाहीस का? तिने नेहमीच आपल्या घराच्या भलाशी विचार केला आहे. तू जरी तिच्याशी बोलत नसली तरी तुझ्याविषयी सुद्धा तिला मानसन्मान आहे. अगं ती आबांची सुद्धा खूप काळजी घेत असते आणि माझ्याशी सुद्धा जवळीक साधण्याचा तिनं कधीच प्रयत्न केलेला नाहीये. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.